इकडे आपण हे ऑलरेडी शेड आहे आणि ह्या साईडला पूर्ण पिल्लांची ब्रुडिंगसाठी जवळपास 40च्या वर 45च्या आसपास हा आहे आणि टोटल ब्रुडिंग करण्यासाठी हा विषय आहे इकडे. आणि इकडे बघत असाल तर हे पूर्णच्या पूर्ण इकडे आंब्याची बाग आहे आणि लवकरच 1000 कोंबड्यांचा, मोठ्या कोंबड्यांपासून आपण स्टार्ट करतो आहे. 1000 कोंबड्यापासून स्टार्ट आहे. जवळपास हा 2 एकरच्या वर आपला एरिया आहे. आणि इकडे बघत असाल तर पूर्ण वॉल कंपाऊंड आहे, व्यवस्थित असं वॉल कंपाऊंड आहे टोटल एरिया 2 एकरमध्ये. आणि इकडे आहे ते शेड. नमस्कार मित्रांनो, मी Umesh patil. मित्रांनो, कशा तुम्ही सर्व मजा? तुमच्या कोंबड्या कशा सर्वांच्या मजेत आहेत ना? मित्रांनो, नवीन प्रोजेक्ट चालू होत आहे आणि खूप जबरदस्त असा प्रोजेक्ट आहे. लवकरच आपण याच्यामध्ये 1000 कोंबड्यापासून प्रोजेक्ट स्टार्ट करते, म्हणजे मोठ्या कोंबड्यापासून. आणि तुम्हाला आता पूर्व नियोजन काय असलं पाहिजे तर ते तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आपल्याला पहिली गरज असते ती सावलीची. आता बघत असाल तर ही पूर्ण वाडी आहे, ही 2 एकरमध्ये जागा आहे ही आणि पूर्णच्या पूर्ण वॉल कंपाऊंड आहे. इकडे मोठ्या प्रमाणामध्ये केळीची लागवडसुद्धा आहे. आणि त्याचबरोबर सांगत असाल तर हे वॉल कंपाऊंड आहे, म्हणजे जिकडे जिकडे कमी आहे, म्हणजे जिकडे 4 फूट 5 फूट आहे तिकडे आपण वरती फेन्सिंग लावणार आहेत. आणि हा टोटल 2 एकरचा प्लॉट आहे. याच्यामध्ये भरपूर अशी सावलीसाठी झाडं आहेत. मेन गेट तिकडे एक आहे आणि त्या साईडला एक मेन गेट आहे. त्याचबरोबर तुम्हाला दाखवतो पाण्याची भरपूर अशी सोय, म्हणजे पाणी मोठ्या प्रमाणामध्ये आहे. ठीक आहे. त्याचबरोबर सांगाल तर इकडे ह्या राहण्यासाठी एक रूम आहे आणि हा ओपन स्पेस आहे. त्याचबरोबर इकडे सांगाल तर ह्या पद्धतीचं पूर्ण नियोजन आहे. चाप कटरसुद्धा आहे इथे. ठीक आहे. आणि हा पूर्णच्या पूर्ण शेड आहे. तर मित्रांनो, इकडे एक राजहंसी जोडीसुद्धा आहे आणि हा एक 25 बाय 50च्या आसपास हा शेड आहे. ऑलरेडी काय आहे की ह्याच्यामध्ये त्यांनी गाईचा गोठा केला होता, त्या हिशोबाने पूर्ण नियोजन मित्रांनो आहे.